कोठली तालुका Bhadgaon येथे जय बाबाजी गणेश मित्र मंडळ मार्फत गणेशाची स्थापना झाली आहे. सालाबादाप्रमाणे जय बाबाजी मित्र परिवार व सर्व ग्रामस्थ कोठली यांच्यामार्फत कीर्तन सप्ताहाचे आयोजन केले जाते. मात्र यावेळेस फेरबदल करून संगीतमय श्रीमद भागवत सप्ताहाचे आयोजन दिनांक आठ सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरपर्यंत जय बाबाजी मित्र परिवार व सर्व ग्रामस्थ कोठली यांनी केले आहे. दिनांक आठ सप्टेंबर रविवार रोजी संध्याकाळी सहा वाजता कथावाचक हरिभक्त परायण कुमारी शिवानीताई गवळी व भजनी मंडळ यांच्या समवेत श्रीमद भागवत धर्मग्रंथाची शोभायात्रा निघाली. यावेळी जय बाबाजी भक्त परिवारातील मित्रमंडळ, भजनी मंडळ, तरुण तरुणी, महिला यांनी नाचत गाजत ठेका धरला होता. यावेळी नित्यनियमाप्रमाणे काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ व रोज सात दिवस रात्री आठ ते अकरा हरिभक्त पारायण कुमारी शिवानीताई गवळी यांच्या मुखातून श्रीमद भागवत कथेचे निरूपण केले जाणार आहे. तरी पंचक्रोशीतील व गावातील भाविक भक्तांनी श्रीमद भागवत कथेचा लाभ घ्यावा व आपले जीवन पुण्यमय करून भगवंताच्या नामस्मरणात लावून द्यावे असे आव्हान जय बाबाजी गणेश मित्र मंडळ कोठली व समस्त ग्रामस्थ कोठली यामार्फत करण्यात आले आहे.
तरी मला शांती प्राप्त झाली नाही. भाग्या उपद्रुता पाखंड निरता संतो विरक्ता सत्परिग्रहा. सगळीकडे पाखंड चाललेला आहे. कोणी भक्ती करत नाही, कोणी कथा करत नाही, कोणी भगवंताचं नामसंकीर्तन करत नाही. सगळे लोक संसारामध्ये डुबून गेलेले आहेत. सगळे लोक बघा, संसाराला इतकं पण त्या ठिकाणी धरून ठेवू नका, आपण पूर्णतः बुडून जाऊ. संसार कसा करायचा माहितीये? करत असताना अनेक अशा प्रकारची फळं खात असतो. त्या फळांकडून सुद्धा काहीतरी शिकण्यासारखं आहे. एक असतं आम्रवृक्ष, अर्थात आंब्याचं झाड. आंबा माहिती आहे तुम्हाला? हा. आणि दुसरं फळ आहे चिकूचं. हे दोन फळ आहेत, याच्यामध्ये मी तुम्हाला भिन्नता स्पष्ट करून देईल की संसारामध्ये कसं राहायचंय. आंब्याचं जे झाड आहे किंवा आंबाचं जे फळ आहे, आंबा, मला एक सांगा, आंब्याच्या आत काय असते? कोय असते, हे सर्वांना माहिती आहे. पण
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.